जत तालुक्यातील टोणेवाडी येथील जी प शाळेमध्ये भोगी सणानिमित्त माझी भाकरी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शाळेचे मुख्याध्यापक श्री पांडुरंग पवार सर व उपशिक्षक श्री सचिन पोळ सर व सहाय्यक शिक्षक श्री गडदे सरांनी विद्यार्थ्यांना भाकरी बनवण्याचा प्रात्यक्षिक दाखवलं आणि शाळेमधील इयत्ता दुसरी ते सातवीपर्यंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी भाकरी बनवण्याचा आनंद घेतला. या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी यावेळी केंद्रप्रमुख श्री सुखदेव शिंदे सर उपस्थित राहून त्यांनी स्वतः सुंदर भाकरी बनवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. त्याचबरोबर भोगीनिमित्त सर्व भाज्यांची मिक्स भाजी, स्वतः बनवलेली भाकरी, वाटाणा, मटकी, उसळ, भात असा आहार विद्यार्थ्यांना दिला. या स्पर्धेमध्ये इयत्ता सातवीमधील विद्यार्थी रोहित विठ्ठल आटपाडकर यांचा प्रथम क्रमांक आला. विद्यार्थिनीमध्ये प्राजक्ता प्रमोद हिप्परकर ही सातवीमधील विद्यार्थिनी हिने प्रथम क्रमांक पटकावला. परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार व मजुरीनिमित्त स्थलांतरण असल्यामुळे पालकांचे स्थलांतरण झाले तरी विद्यार्थ्यांना आहाराची अडचण येऊ नये, तसेच स्त्री पुरुष समानता हा संदेश जनतेमध्ये जावा यासाठी मागील दोन हजार तेवीस या वर्षापासून जिल्हा परिषद शाळा टोणेवाडी या ठिकाणी हा उपक्रम राबवला जात आहे. गतवर्षी जिल्हा परिषद सांगलीचे माननीय शिक्षण अधिकारी श्री मोहनराव गायकवाड साहेब यांनी भोगी सणानिमित्त भोगीची भाजी शाळेत बनवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले होते. यानिमित्त त्यांच्या प्रोत्साहनाला आव्हान देत आव्हानाला प्रतिसाद देत गतवर्षीपासून हा उपक्रम शाळेमध्ये राबवला जात आहे. या कार्यक्रमास टोणेवाडी गावच्या सरपंच इंदाबाई नुलके, उपसरपंच सौ कमलाताई घोडके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संजय सांगोलकर, तसेच मोदी खिलारे, सकुबाई खिलारे, शांताबाई खांडेकर, शत्रुघ्न खांडेकर, बंडू घोडगे, कृष्णा घोडगे हे उपस्थित होते.